या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
नमस्कार, पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. पाहूयात काही विशेष घडामोडी. कात्रजमधून अपहरण झालेल्या दोन वर्षीय मुलीची भारतीय विद्यापीठ आणि गुन्हे शाखेच्या पथकानं सुखरूप आणि संयुक्त कारवाई करून धाराशिवमधून सुटका केलेली आहे. भीक मागण्यासाठी तिचं अपहरण झाल्याचं पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आलं होतं. पोलिसांनी या प्रकरणी सुनील सीताराम भोसले, शंकर उजण्या पवार, गणेश बाबू पवार आणि शालूबाई प्रकाश काळे यांना अटक केलेली आहे. ती सगळेजण धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर येथील विखमाळ इथे राहणारे आहेत. त्याचबरोबर पुणे खडकी रेल्वे लाईन झोपडपट्टीत राहणारे मंगल काळे हिला देखील पोलिसांनी या प्रकरणात अटक केलेली आहे. न्यायालयाने त्यांना दोन ऑगस्ट पर्यंत पोलीस कोठडीत ठेवण्याचे आदेश दिले. ही घटना पंचवीस जुलै रोजी मध्यरात्रीच्या सुमारास वंडर सिटी झोपडपट्टी पाण्याच्या टाकीजवळ कात्रज परिसरात घडली होती. या प्रकरणी धनसिंग हनुमंत काळे यांना फिर्याद दिली आणि घटनेच्या दिवशी फिर्यादी यांच्या पत्नीनं त्यांच्या दोन वर्षीय मुलीला झोळीत झोपवलेलं होतं आणि याच दरम्यान दुसरी मुलगी रडल्यानं त्यांना जाग आली. यावेळी झोळी पाहिली असता त्यामध्ये मुलगी दिसून आली नाही. दोन जुळ्या मुलींपैकी एकीचं अपहरण झालेलं होतं. पोलिसांनी कात्रज परिसरातून ते अगदी पुणे रेल्वे स्टेशन पर्यंत जवळपास एकशे चाळीस सीसीटीव्ही कॅमेऱ्यांची तपासणी केली आणि आरोपींना यामध्ये पकडण्यात आलंय. याचा पुढील तपास सुद्धा सुरू आहे. पालघर जिल्ह्यातील तलासरी इथं पोलिसांनी गुटखा तस्करीवर मोठी कारवाई करत एक कोटी अठ्याहत्तर लाख बासष्ट हजार दोनशे अठ्ठेचाळीस रुपयांचा गुटखा आणि तंबाखूजन्य पदार्थ जप्त केले. ही कारवाई तलासरी पोलीस ठाणे आणि स्थानिक गुन्हे शाखा पालघर यांनी संयुक्तपणे केली. पोलीस अधीक्षक यतीश देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीनुसार कर्नाटककडून मुंबईकडे येणारे दोन ट्रक हे गुटखा घेऊन जात असल्याची माहिती मिळाली आणि त्यानुसार पोलीस निरीक्षक अजय गोरड, पोलीस निरीक्षक प्रदीप पाटील यांच्या नेतृत्वाखाली पंचवीस जुलै रोजी विकासपाडा परिसरात सापळा रचण्यात आला आणि वाहनांची तपासणी केली. यामध्ये वाहनाच्या तपासणीच्या वेळेस भाताच्या तुसाखाली लपवलेले प्रतिबंधित गुटखा आणि सुपारी आढळून आली. ट्रक चालक इफ्तेखार हबीब शेख, वय वर्षे बेचाळीस, राहणार कुर्ला, मुंबई व याला पकडण्यात आलं. त्याचबरोबर त्याच्यासोबत अक्षय सातपुते, वय वर्ष एकोणतीस, राहणार सांगली यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करून अटक करण्यात आलेली आहे. याचा पुढील तपास आता पोलीस करीत आहेत. पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा भाव आज थेट पन्नास रुपये किलोपर्यंत जाऊन पोहोचल्यानं शेतकऱ्यांनी समाधान व्यक्त केलंय. साधारणपणे जून महिन्यापासून टोमॅटोच्या लागवडीला सुरुवात होत असते. ऑगस्ट महिन्यापासून पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोचा हंगाम सुद्धा सुरू होत असतो. मग यंदाच्या वर्षी पावसामुळे टोमॅटो हंगाम हा उशिरा सुरू होण्याची चिन्ह दिसत असताना टोमॅटोची मागणी लक्षात घेत उत्पन्न कमी झाल्यानं बाजार समितीमध्ये आज वीस किलो क्रेटला थेट साडेसातशे ते एक हजार पन्नास पर्यंत दर मिळाला. जवळपास पाच हजार क्रेटची आवक ही बाजार समितीमध्ये दाखल झाली. अन्य राज्यातही पावसानं टोमॅटोची मोठी हानी झाल्यानं टोमॅटोला सध्या चांगला भाव आलेला आहे. गेल्या वर्षी देखील टोमॅटो थेट साठ रुपये किलो पर्यंत गेले होते. आज पिंपळगाव बसवंत बाजार समितीमध्ये टोमॅटोला किलो मागे पन्नास रुपये भाव मिळाल्यानं टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांनी याबाबत समाधान व्यक्त केलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. पाहत रहा पोलीस माझा न्यूज.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Pro Rich Look Skin and Hair Studio.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आपलं मनापासून स्वागत. रशियामध्ये आठ पूर्णांक सात रिश्टर स्केल तीव्रतेचा भूकंप झालाय आणि दशकातला हा सर्वात मोठा भूकंप मानला जातोय. कामचटका इथं चार मीटर उंच सुनामी येण्यासंदर्भात सुद्धा इशारा देण्यात आला होता आणि यामध्ये इमारतींचं नुकसान झालेलं आहे. रशियातील भूकंपाचा परिणाम हा जपान आणि अमेरिकेवर सुद्धा झाला आहे. जपानच्या किनाऱ्यावर सुनामीच्या पहिल्या लाटा पोहोचल्या आहेत. अमेरिकेमध्ये कॅलिफोर्नियाच्या समुद्र किनाऱ्यावर सुनामीचा इशारा दिला गेलाय. मोठ्या लाटा उसळतील अशी शक्यता असल्यानं समुद्र किनाऱ्यापासून नागरिकांनी लांब राहावं अशा सूचना सुद्धा जारी करण्यात आल्या. भंडारा जिल्हा दूध उत्पादक सहकारी संघामध्ये भाजप पुन्हा एकदा विजयी झालाय. नाना पटोलेंचा दूध उत्पादक सहकारी संघ या निवडणुकीत सुद्धा पराभूत झाल्याचं पाहायला मिळालंय. भंडारा जिल्हा बँक आणि आता दूध संघामध्ये नाना पटोलेंचा पराभव झालाय. महायुतीचा हा तिसरा विजय आहे आणि त्यामुळे सर्वत्र आनंदाचं वातावरण आहे. मात्र यामध्ये सगळ्यांचीच, अगदी सदस्यांपासून कार्यकर्त्यांची आणि इतर सगळ्यांचीच मेहनत आहे, त्यामुळे हा सगळ्यांचा विजय आहे आणि निश्चितच पुढचे पाच वर्ष चांगल्या तऱ्हेनं दूध संघ जो आहे, जो डबघाईला गेला होता, तो पुढे नेण्याचं काम आमचे नवीन अध्यक्ष विलासभाऊ काटेकाय करतील आणि जिल्ह्यातील दूध उत्पादक शेतकऱ्यांना चांगले दिवस येतील असं विधान भाजपा आमदार परिणय फुके यांनी केलंय. पोलीस माझा न्यूजच्या बातमीपत्रात आज इतकंच. तुम्हाला आमचं बातमीपत्र कसं वाटतंय याबाबत अवश्य अभिप्राय कळवा. यासाठी पोलीस माझा न्यूजचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या W W W dot police Maza news dot com या वेबसाईटला भेट द्या. आमचे अधिकृत प्रतिनिधी व्हायचं असेल तर स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकांवर आजच संपर्क साधा. आजच्या बातमीपत्रात इतकंच. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत रहा पोलीस माझा न्यूज.